Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. साबुदाणा म्हटलं तर आधी डोळ्यासमोर येतं ते साबुदाणा खिचडी किंवा साबुदाणा वडे. पण आज मी तुम्हाला साबुदाण्याचे लाडू कसे करायचे ते दाखवणार आहे. हे लाडू एकदम पेढ्यासारखे मस्त मऊसूत असे तयार होतात. याची चव तर खूप छान लागते, बनवायलाही खूप सोपे आणि वेळ पण कमी लागतो. आणि महत्त्वाचं म्हणजे महिनाभर तरी हे लाडू आरामशीर टिकतात. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे लाडू करण्यासाठी आपण इथे 2 वाटी साबुदाणा घेतला आहे. तसेच 1 वाटी साखर, 1 वाटी डेसिकेटेड कोकोनट, अर्धी वाटी साजूक तूप, अर्धी वाटी काजू बदाम, 1 चमचा वेलची पावडर आणि काही पिस्त्याचे काप. सुरुवातीला गॅसवर एक पॅन ठेवून त्यात हा साबुदाणा टाकायचा. याला मंद गॅसवरच भाजायचं. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, नाहीतर हा साबुदाणा चांगला भाजला जात नाही. त्यामुळे कमी गॅसवरच याला भाजायचं. साबुदाणा चांगला भाजला गेला तर हे लाडू खायला पण खुसखुशीत लागतात आणि असं भाजून घेतल्यामुळे तो थोडा कडक पण होतो. साधारणपणे 7 ते 8 मिनिटे याला सारखं भाजत राहायचं आहे. हे साबुदाण्याचे लाडू इतके छान लागतात ना की अजिबात वाटत नाही की आपण असे उपवासाचे लाडू खातोय. रव्याच्या लाडूसारखीच याची चव लागते. ते 8 मिनिटे याला आपण छान भाजून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि हा साबुदाणा एका ताटात काढून याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता एका मिक्सरच्या जारमध्ये हा साबुदाणा टाकायचा आणि पूर्ण याला बारीक वाटायचं. मिक्सरला हा साबुदाणा आपण फिरवून घेतला आहे. थोडासा तो आता रवाळ वाटतोय, तर एका चाळणीने तो आता आपण चाळून घेऊ, म्हणजे लाडूसाठी मऊसूत याचं पीठ आपल्याला मिळेल. असं चाळून घेतल्यामुळे लाडू खाताना कचकच लागत नाही, म्हणून मिक्सरमधून फिरवल्यानंतर याला चाळून घ्यायचं. हे असं थोडं जाडसर साबुदाणा असतो तर तो काढून घ्यायचा. मिक्सरमधून फिरवलेलं सगळं पीठ आपण असंच चाळून घेऊयात. आता एका छोट्या मिक्सरच्या जारमध्ये हे डेसिकेटेड कोकोनट सुद्धा टाकून हे आपल्याला मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. नंतर हे डेसिकेटेड कोकोनट पण या पिठात आपल्याला टाकायचं आहे. हे डेसिकेटेड कोकोनट मिक्सरला फिरवल्यामुळे याचे लाडू पण छान वळले जातात. त्याच मिक्सरच्या जारमध्ये हे काजू बदाम टाकून याची सुद्धा मिक्सरला बारीक पावडर करायची आहे. ही पावडर पण आपल्याला या पिठात टाकायची. आणि आता ही जी आपण 1 वाटी साखर घेतली होती ती पण आपण मिक्सरला बारीक फिरवून घेऊ. आणि आता गॅसवर एक पॅन ठेवून हे जे आपण तूप घेतलं होतं त्यातलं अर्ध तूप टाकायचं आणि हे जे शिल्लक राहिलेलं तूप आहे ते आपण नंतर टाकूयात. आता त्यात हे जे आपण साबुदाणा, डेसिकेटेड कोकोनट आणि ड्रायफ्रूट्सची पावडर केली होती ती या तुपात टाकायची आणि मंद गॅसवर याला चांगलं परतायचं. 5 ते 7 मिनिटे मंद गॅसवरच हे मिश्रण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान त्याला खमंग भाजायचं.
गॅस अजिबात वाढवायचा नाही, नाहीतर हे लाडू पांढरे शुभ्र दिसणार नाही, थोडे ते लालसर होतील. म्हणून मंद गॅसवरच याला खरपूस भाजायचं. आणि आता 1-2 मिनिटे भाजून झाल्यानंतर त्यात हे शिल्लक राहिलेलं सगळं तूप टाकायचं आणि सारखं हे परतत राहायचं. लाडू पांढरे शुभ्र दिसण्यासाठी मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलं होतं. तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किस सुद्धा करून घेतला तरी चालेल. हे मिश्रण आता चांगले भाजले जाते. याचा मस्त खमंग सुगंध सुटलाय. 7 ते 8 मिनिटे आता झाली आहे. मिश्रण सुद्धा बघा खरपूस भाजले गेलंय. आता आपण गॅस बंद करून देऊ. गॅस बंद केल्यानंतर पॅनमध्येच 1-2 मिनिटे याला परतायचं आणि आता एका ताटात हे मिश्रण काढायचं. थोडंसं याला पसरवून घ्यायचं आणि आता गरम असतानाच त्यात ही पिठी साखर आणि वेलची पावडर टाकून यात चांगलं मिक्स करायचं. लक्षात ठेवा, हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला त्यात पिठी साखर टाकायची आहे. चांगलं व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ते लाडू सगळीकडून एकसारखे गोड लागतील. पिठी साखरेचे काही गाठी असतील तर त्या मोडायच्या. लाडू चांगला वळण्यासाठी हे मिश्रण थोडं थोडं करून मिनिटभरासाठी मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे मिक्सरला फिरवलेलं मिश्रण ताटात काढायचं. हे बघा, मिक्सरला थोडं फिरवल्यामुळे त्याला छान बाइंडिंग येते, म्हणजे लाडू छान वळला जाईल. अशा प्रकारे सर्व मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता मध्यम आकाराचे याचे आपण लाडू वळून घेऊ. खूप सहजतेने याचे लाडू वळले जातात, अजिबात जास्त मेहनत लागत नाही. असे गोल गोल फिरवत याचा लाडू वळून घ्यायचा. हे बघा किती छान याचा लाडू वळले गेला आहे. त्यावर आता आपण पिस्त्याचे काप लावणार आहोत, म्हणजे लाडू आणखी आकर्षित दिसेल. बघूनच कळत असेल किती मौसूत हा लाडू तयार झाला आहे. अशा प्रकारे आपण असं थोडं थोडं मिश्रण घेऊन सर्व लाडू तयार करून घेणार आहोत. पिस्त्याचे काप लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. हे लाडू तुम्ही प्लेन ठेवले तरी चालतील. बघा किती छान हे लाडू इथे तयार होत आहेत. अशा प्रकारे एकसारख्या आकारात मी इथे सर्व लाडू तयार करून घेतले आहे. तर मग आता लगेचच हे लाडू तयार करायला घ्या. खूप छान लागतात आणि अगदी झटपट तयार होतात. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.